दिनांक 29/6/2024 शनिवार रोजी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब व प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रभारी महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक विभागाचे सह आयुक्त, नगर परिषद प्रशासन संचालनालय यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं आहे. निवेदनाचा आशय असा आहे की येवला नगरपालिका, मनमाड नगरपालिका येथे अर्जदार आपल्या काही समस्या घेऊन गेल्यास अरेरावीची भाषा वापरणे, काम करण्यास टाळाटाळ करणे, तसेच चतुर्थ श्रेणीमधील कामगार मयत झाले असेल तर त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देणे बंधनकारक असताना बऱ्याच अर्जदारांचे अर्ज प्रलंबित आहेत. 2018पासून जेवढे कर्मचारी मयत झाले आहेत त्यांच्या सर्व वारसांना नोकरीमध्ये सामावून घ्यावे, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी जिल्हाप्रमुख महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांनी केली आहे. याप्रसंगी रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हाप्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रभारी महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते यशवंत टिल्लूभाई साळवे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भाऊ जाधव, युवा नेते अजय अवचारे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.